नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर आज आम्ही करत आहे चटणी आणि चटणीची सगळी तयारी झालेली आहे आणि आम्ही चटणीचा मसाला ते कसं भाजतो हे मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये आलेलं आहे. ती लिंक सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खाली नक्कीच देते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आम्ही चटणी कशी म्हणजे मसाला वगैरे भाजतो ते आणि कोणते कोणते मसाले घालतो. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ते म्हणजे आम्ही चटणी आज कशी केलेली आहे ती. तर चला म्हणजे केलेली आहे म्हणजे तयारी आज दाखवणार आहे. चला तर आपण तयारी बघूया. तर इथं ह्या सगळ्या मिरच्या वाळवून त्याचे देठ काढून आम्ही तशा मिक्स करून ठेवलेल्या आहेत आणि मिरच्या ह्या बेडगी, लवंगी आणि देशी आहेत. आणि मिरच्या इथं वजन काट्यावरती ठेवलेल्या आहेत, कारण वजन बघायला आम्ही साडेसात किलो मिरच्या आणलेल्या आणि आता त्या राहिलेल्या आहेत सहा किलो सातशे सत्तर ग्रॅम. आणि हे मीठ आहे, तर आता मीठ सुद्धा मोजून घ्यायचंय. मीठ सुद्धा व्यवस्थित वाळवून वगैरे ठेवलेलं आहे. तर मीठ भरलेलं आहे सहा किलो वीस ग्रॅम. तर बघूया आता आई त्यातलं केवढं मीठ घालणार आहेत ते. आई आता कमी करणार ना मीठ? काढले सर? हम्म. तर आईंनी मीठ पाहिजे होतं तेवढं घेतलंय आणि बाकीचं ठेवलंय आणि हे आम्ही सगळं स्वच्छ करून इथं ठेवलेलं आहे. आता चला तर आपण कांदे आणूया. तर आम्ही इथे असे आता कांदे काढून घेतले, ते सुद्धा मोजून घ्यायचेत. म्हणजे मसाला, मिरची, हे खोबरं आम्ही असं भाजून ठेवलंय. इथं असा लसूण स्वच्छ सोलून आम्ही कालच ठेवलेलं आहे, कारण आता वाजलेले आहेत सकाळचे साडेआठ आणि नऊचा नंबर आहे. तर मसाले वगैरे भाजून ठेवलेले आहेत, फक्त कांदा शिजवायचा राहिलाय. तर आई इथं आता मसाले एकत्र करून ठेवायला लागलेत. चला तर आपण तोवर हे कांदे मोजून घेऊया. तर हा आपला घरातलाच वजन गाठ आहे. तर आता आपण त्यावरती तीन किलो कांदे म्हणजे मोजून घेऊया. तर हाताने टाकतोपर्यंत खूपच टाइमपास होतोय. मी डायरेक्ट पिशवीमध्येच ओतते कांदा. तर तीन किलो बरोबर काढायचे.
एवढं चालतंय वर, म्हणजे तीन किलो तीस ग्रॅम झालेले आहेत. तर आता हे सगळे कांदे पटपट चिरून घेतो आणि ते मिक्सरला बारीक करून घेतो. म्हणजे आमचा जो मिक्सर आहे त्यामध्ये आपण जसं हाताने कांदा एकदम बारीक कट करतो तसाच होतो. तर आता मी हा सगळा कांदा फक्त साली काढणार आणि अर्धा अर्धा करून आमच्या मिक्सरमध्ये लगेच बारीक करते. तर मी जसं की तुम्हाला म्हटलं, मी हा सगळा जो कांदा आहे आता आपण जो तीन किलो जोखून आणलेला आहे तो कांदा अशा पद्धतीने अर्धा अर्धा चिरून घेत आहे. जसं की हे साल आणि बुडका काढ म्हणजे शेंडा बुडका आणि साल काढून अशा पद्धतीने हे जे वरचं थोडंसं जाड पातळ आवरण आहे ते काढून घ्यायचं, म्हणजे एकदम छान असा चॉप होतो कांदा. आणि आम्ही शक्यतो हे कांदे जे आहेत घरगुती वापरासाठी हे असे छोटे छोटेच आणलेले आहेत, कारण एवढं तर आपण रोज कांदा वापरत नाही जेवणामध्ये, वापरला तर थोडाफारच. तर अशा पद्धतीने. आणि मी तुम्हाला मिक्सरचं भांडं सुद्धा दाखवते की मी कोणत्या म्हणजे भांड्यामध्ये हा कांदा बारीक करणार आहे ते. तर हे आहे ते मिक्सरचं भांडं आणि ह्या भांड्यामध्ये आपण जी व्हिप क्रीम आहे ती सुद्धा बीट करू शकतो आणि त्याचबरोबर कांदा चॉप करू शकतो, कोशिंबिरीसाठी चॉप करू शकतो. म्हणजे हे भरपूर एकच मशीन काम करते, ह्यामध्ये कणिक सुद्धा मळता येते. म्हणजे एका वेळी आपण सहा चपात्यांची कणिक सुद्धा मळू शकतो, ते सुद्धा अर्ध्या मिनिटामध्ये. पण आम्ही असं जास्त म्हणजे ह्याचा वापर करत नाही. आणि ही अशी भांडी आहेत. तर ही आहे कणिक मळण्यासाठी व्हिप क्रीम बीट करण्यासाठीचं पातं आणि ही आहे चॉपिंगसाठीचं पातं. आणि हे सगळं फोल्ड होतं कारण आपल्याला स्वच्छ सुद्धा छान करता येतं. तर हा मिक्सर घेतल्यापासून आमची खूप अशी कामे झटपट होतात. आणि कोशिंबीर जरी करायची असेल तर असाच कांदा कट करून घेतो, काकडी सुद्धा मोठी वगैरे, टोमॅटो अर्धा अर्धा कट करून घेतो आणि लगेचच आमची कोशिंबीर सुद्धा तयार होते. आणि अशा पद्धतीने कांदा चिरत चिरत माझ्या डोळ्यातून पाण्याच्या धारा लागलेल्या, आता थोडंसं पाणी थांबलंय. तर चला, चटणी म्हटलं की खूपच गडबड असते, तर मी आधी ही भरभर कांदा वगैरे कट करून घेते. तर आता तुम्ही बघू शकता मी एवढा कांदा सगळा बारीक करून घेतलेला आहे आणि किती छान असा बारीक झालाय ते. आता तुम्ही इथं बघू शकता मी एका वेळी किती कांदे टाकत आहे ते. तसं तर आपण एक कांदा म्हणजे हा कांदा पण एका वेळी चिरू शकतो. तर हा एक कांदा, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. आता मी इथं तुम्ही म्हणजे बघू शकता बारा कांदे एका वेळी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत. आणि आता आपण बघूया हे बारा का कांदे आहेत ते किती वेळात बारीक होत आहेत ते.
तर आपण आता इथं असं हे मिक्सरचं भांड, इथे एक अजून एक असा अटॅचर मिळतो, त्या अटॅच मध्ये हे घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपण बारा कांदे एवढ्या वेळात तर नक्कीच नाही म्हणजे असे बारीक करू शकत. तर आता हे सगळे बारा कांदे एका वेळी बारीक झालेले आहेत आणि लाईट सुद्धा जास्त जळत नाही, फक्त आपल्याला रिवर्स घेर टाकायचे आहेत आणि कांदा काढून घेताना आपल्याला हे पात सुद्धा इझिली आपण एका बाजूला घेऊ शकतो. चला तर मी अशा पद्धतीने आता हा जो सगळा ताटामधला कांदा आहे तो बारीक करून घेते. आणि आम्हाला कसं आता अंदाज लागलेला आहे म्हणजे भांड्याच्या केवढ्या पातळीपर्यंत कांदा घालायचा आहे ते. तर आता सुद्धा मी एका वेळी अर्ध भांड कांदा घेतलेला आहे आणि तो सुद्धा पटपट बारीक करून घेते. तर अशा पद्धतीने आता हा सगळा कांदा बारीक करून झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा बारीक चिरून झालेला आहे ते. तर चला आता आपण हा शिजत घालूया. तर आता आपण गॅसवरती कांदा तर गरम होण्यासाठी ठेवलेला आहे आणि आपण आता काय करायचं, यामध्ये मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर ह्याच्या बरोबर पाणी सुटेल आणि ते पाणी आटवून नंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहे तेल. तर चला ते आता मी यामध्ये मीठ घालते. तर मी इथं एका वाटीमध्ये मीठ घेतलेलं आहे आणि आता ते मीठ आपण ह्याच्यामध्ये घालूया आणि हे आता मीठ व्यवस्थित मिक्स करूया. तर मी हे मीठ व्यवस्थित मिक्स करून घेते कारण पातेलं हलत आहे. आता मीठ तर व्यवस्थित मी मिक्स करून हा असा कांदा गॅसवरती आहे. आता मी थोडासा गॅस सुद्धा कमी करणार आहे कारण कांदा आपल्याला असा छान पाणी सुटण्यासाठी थोडं म्हणजे मीडियम फ्लेमवर ठेवूया. आता गॅस तर कमी केलाय आणि हा आता हा कांदा व्यवस्थित शिजेल आणि शिजल्या शिजल्यानंतरच मी ते तुमच्याबरोबर शेअर करते.
तर तुम्ही मगाशी पाहिलं कांदा केवढा जास्त होता ते, म्हणजे एवढा कांदा होता.
आणि आता एवढा खाली जाऊन बसलाय आणि अजून हा कांदा शिजणार आहे. तर आता पाणी बऱ्यापैकी मगासपासून आटत आलेलं आहे आणि आता एवढं पाणी आहे अजून. तर आता हे सगळं पाणी अजून आटवून घ्यायचंय आणि मग नंतर आई त्यांच्या अंदाजाने याच्यामध्ये जेवढं पाहिजे तेवढं तेल घालतील. मी आज तुमच्या बरोबर असं चटणीचा डीप व्हिडिओ शेअर केलेला नाही, म्हणजे मसाला किती प्रमाण घेतले काय घेतले, कारण आपण मागच्या वेळेस सुद्धा एक चटणीचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्यामध्ये मी प्रमाण वगैरे सांगितलेलं आहे. ते दोन व्हिडिओ आहेत, जसं की आम्ही मार्केटमधून माल आणला, तो कसा आणला, त्या मिरच्या कोणत्या घेतल्या, हे सगळं मी मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. आणि आता फक्त तुमच्याबरोबर थोडक्यात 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 डेली आजचं रुटीन शेअर करत आहे. तर हे कसं वाटतंय ते सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर आता आपल्या ह्या कांद्यामधलं पाणी आटतच आलंय आणि आता हे पाणी थोडंसं एकदम थोडंसं राहिलंय. तर हे पाणी आटलं की आपण ह्याच्यामध्ये आता लगेच तेल घालणार आहे. आणि कांदा किती छान असा म्हणजे लाल एकदम गोल्डन आपण ब्राऊन म्हणतो असा कांदा छान भाजलेला आहे. आणि असं केल्यानंतर तर ह्याच्यात अजिबातच पाणी दिसत नाही, पण हे थोडंफार आहे ते सुद्धा आपण सगळं आटवून घेऊया, म्हणजे आपल्या तेलामध्ये अजून कांदा शिजणार आहे. आणि तुम्ही तर तेल बघू शकता, हे एक लिटर तेल आहे. तर हे एक म्हणजे एक किलो तेल, तर हे आपण सगळं ह्या कांद्यामध्ये घालणार आहे. मी एक लिटर म्हटलं कारण हा आमचा एक लिटरचा तांब्या आहे आणि एक किलो तेलसुद्धा बसतं. तर मी हे एक तांब्या तेल घेतलेलं आहे आणि ते आता आपण हे सगळं कांद्याचं पाणी आटलं की यामध्ये घालणार आहे. चला तर आप-, आपण आता या कांद्यामध्ये हे सगळं तेल घालूया. तेल घालून सुद्धा आपल्याला हा कांदा अजून थोडा वेळ म्हणजे एक अर्धा तासही अर्धा तास शिजवायचा आहे. तर पाणी तर सगळं छान असं आटलेलं आहे, पण हा कांदा तेलामध्ये पूर्ण मऊ होतोपर्यंत आपल्याला असा शिजवून घ्यायचा आहे. आई कमी गॅस करू का मोठाच असू दे गॅस?
जरा उकळी येऊ दे पुन्हा कमी कर.
आल्या उकळी, करू कमी?
येऊ दे रट रट येऊ दे. बघ आता. जरा बारीक गॅस कर.
चला तर आता असाच कांदा पूर्ण हे पांढरं पाणी जे असं म्हणजे पांढरं तेल दिसतंय ते पूर्ण तेलासारखा कलर येस तोपर्यंत अजून शिजवून घ्यायचे.
तर फायनली आपली चटणी तयार झालेली आहे. कालपासून आज सकाळी चटणी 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 हे आमचं चालू होतं आणि चटणी कुटून आणून इथं अशी झाकून ठेवलेली आहे. तर ही अशी चटणी तयार झालेली आहे आणि आता त्याची थोडीशी वाफ निघून जाण्यासाठी अशी झाकून ठेवली आम्ही. आणि ही आता सगळी भरण्यांमध्ये भरून सुद्धा ठेवायचे, ती सुद्धा आम्ही ठेवू. तर आता ही मी होती तशी व्यवस्थित झाकून ठेवते आणि मी तुम्हाला आमच्या इथलं वातावरण दाखवते कसं झालंय ते. तर आपण टेरेसवरती जाऊया, म्हणजे तिथून छान दिसेल आपल्याला वातावरण. तर काल आम्ही त्या तिथे शेंगा उन्हात घातलेल्या आणि तिथे छान असा एक पक्षी येऊन बसलाय, कारण शेंगांमध्ये त्याला त्या शेंगांची माती थोडीशी टेरेसवर राहिलेली आहे. आता टेरेस पण लोटून काढायचंय. त्याला त्या मातीमध्ये काय घावतंय का शोधायला लागलाय. आणि आमच्या इथं कालपासून असं एकदम म्हणजे वातावरण ढगाळ, अचानकच जास्त गरम होतंय, अचानक थंडी जाणवते. आणि आज तरी दिवसभर सगळं वातावरण असं कोंदट झालेलं आहे, ढगाळ झालेलं आहे. त्यामुळे आम्ही सगळं उन्हाळी करून घ्यायची, चटणी करून घ्यायची खूप गडबड केली. कारण कसं होतंय कारण कसं होतंय की अचानक जर पाऊस आला वाळवानं तर म्हणजे सगळं चटणी वगैरे राहून जाणार. त्यामुळे आम्ही मार्चमध्येच आमच्या सगळ्या उन्हाळी गोष्टी आवरून घेतलेल्या आहेत. आता फक्त राहिले ते म्हणजे शाळू. आणि शाळूचं सुद्धा काम म्हणजे आता शाळू लवकरच काढतील, गहू वगैरे तर स्वच्छ झालेले आहेत, अजून ते भरून सुद्धा ठेवायचे. तर ही कामं राहिलेलीच आहेत, पण महत्वाची असते ते म्हणजे वर्षभराची चटणी करून ठेवणं, आणि ते तर काम आमचं आता झालेलं आहे. आणि आत्ता दिवसभरात छान असा वारा सुटलेला आहे. दिवसभरात खूपच गरम झालं आणि भरपूर म्हणजे गेले आठवडाभर आमची खूप दगदग चालू होती.
तर आज असं छान वाटते, निवांत वाटते की बऱ्यापैकी आमची कामं आवरलेली आहेत ती. अजून घर पण झाडून घ्यायचंय गुढीपाडव्याच्या आधी. नऊ तारखेला गुढीपाडवा आहे तर नवीन वर्ष चालू होणार, ते सुद्धा काम करायचंच आहे. आणि पक्षी टेरेसवरती आहे, खूप छान वाटतंय त्याला बघून. आणि याचबरोबर आजचा आपला व्हिडिओ इथेच संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.